आणि यानंतर आपण पाहूया ते म्हणजे lonavala हे नाव खरं तर आपण जर उच्चारलं तर डोळ्यासमोर येतं ते अर्थातच थंड हवेचं ठिकाण आणि त्याचसोबत तिथं मिळणारी चिक्की. पण थोडं थांबा, कारण आता लोणावळ्यात एक नवा खाद्यपदार्थ नवी ओळख घेऊन येऊ लागलाय. चिक्कीसोबतच लोकांना आवडू लागले ते म्हणजे फज. या फजच्या उत्पादनातून एक महिला यशस्वी उद्योजिका झाली आहे. पाहूयात हा आमचा स्पेशल रिपोर्ट.
लोणावळ्याच्या कपूर कुटुंबाचं चिक्की निर्मिती व्यवसायात मोठं नाव आहे. rashna irani यांच्या वडिलांनी हा व्यवसाय सुरू केला होता. पण आज चिक्की बरोबर फज निर्मिती आणि त्याच्या विक्रीतून एक यशस्वी उद्योजिका म्हणून rashna irani यांनी नाव कमवलंय. अगदी पंधरा बाय सहा फुटांच्या एका छोट्याशा खोलीत सुरू केलेला व्यवसाय आज मोठ्या दुकानात परिवर्तित झालाय.
मैं जब भी बिजनेस स्टार्ट किया था, मुझे स्टार्टिंग में बहुत सारी परेशानियां हुई थी, पर आज मैं पंद्रह साल के बाद बोल सकती हूँ कि आज पहले हम लोग सिर्फ तीन चार वैरायटी फज के बनाते थे, पर अभी हमारे दुकान में नाइन वैरायटीज़ के अलग अलग फज बनते हैं और सब लोगों को हर वैरायटी के फज पसंद आते हैं.
जवळपास पंधरा वर्षांपूर्वी शिक्षकी पेशा सोडून rashna irani यांनी चिक्कीसोबत फज निर्मितीचं आणि त्याच्या मार्केटिंगचं काम हाती घेतलं. या पदार्थाच्या निर्मिती आणि विक्रीमध्ये स्वतंत्र ओळख आणि ब्रँड तयार केला. आज इराणी यांच्या फजच्या दुकानाबाहेर धनाढ्य पर्यटकही ग्राहक म्हणून रांगा लावतात. बर्फी आणि चॉकलेट एकत्र करून तयार होणारा हा पदार्थ साडेतीनशे ते चौदाशे रुपये किलोच्या दरानं विकला जातोय.
मैं रोज सवेरे पाँच बजे फज बनाती हूँ और हमारा लिमिटेड स्टॉक बनता है.
rashna irani हा व्यवसाय एकट्या सांभाळतात. पुण्या मुंबईच्या पर्यटकांकडून फजला मोठी मागणी आहे. लोणावळ्याच्या फजची आता नवी ओळख या कूपर इराणी परिवारानं करून दिली आहे. फज निर्मितीमुळं rashna irani यांना अनेक पुरस्कारही मिळालेत. या व्यवसायाच्या भरोशावर त्यांनी मुलीला लंडन इथं शिक्षणालाही पाठवलंय. फज निर्मितीसारख्या अनोख्या पदार्थामुळं येणाऱ्या काळात लोणावळ्याच्या चिक्कीबरोबर लोणावळ्याचं फज अशी नवी ओळखही आरूढ होईल यात शंका नाही. Pradeep Wadekar, news eighteen Lokmat, Lonavala, Pune.